अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, पण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येत राहतील. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे, ज्यांनी आतापर्यंत चॅनलला खूप सपोर्ट केला आहे, त्यांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक करत चला. तर आता स्वामींचा प्रकट दिन जवळच येत आहे. तर स्वामींच्या आयुष्यातल्या ज्या काही घटना आहेत किंवा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मला माहिती आहे आपण सर्व स्वामी भक्त आहोत आणि सर्व तुमच्याच आशीर्वादाने हा चॅनल ग्रो होत चाललेला आहे. तर त्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तर स्वामींच्या छान छान कथा तुम्हाला या चॅनलवर ऐकायला भेटतील. तर आता स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे, त्याच निमित्ताने मी तुम्हाला स्वामींच्या छोट्या छोट्या कथा सांगणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता छान अशी सुंदर स्वामींची कथा सांगणार आहे, नक्की ऐका. स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला, त्यांचे वडील कोण, त्यांचे बालपण कुठे गेले याची कुणालाच काही माहिती नव्हती. फार वर्षापूर्वी नरसिंह सरस्वती या नावचे एक थोर संतपुरुष होऊन गेले. लोककल्याणासाठीच ते अवतरले होते. त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी वाहून घेतलं होतं असं मानलं तरी काही हरकत नाही. अनेकांचे दुःख त्यांनी दूर केले, कित्येकांना ऐश्वर्याचा लाभ मिळवून दिला. अनेक भक्त त्यांच्या कृपेने सुखी झाले होते. पण पुढे लोकांची पापबुद्धी वाढत गेली, देवावरची श्रद्धा लोकांची कमी होत गेली. शेवटी ते मल्लिकार्जुन येथे अदृश्य झाले. सर्व भक्तांना त्यांनी शेवटचा निरोप दिला आणि ते म्हणाले, मी कर्दळी वनात गुप्त रूपाने राहत आहे. जो भक्त माझे स्मरण करील, जो भक्त माझी सेवा करील त्याला मी कधीच अंतर देणार नाही, हा विश्वास ठेवा. नरसिंह सरस्वती कर्दळी वनात 300 वर्षापेक्षाही जास्त काळ समाधी अवस्थेत राहिले होते. खाणं पिणं नाही, ऊन पावसाचा त्रास नाही की थंडी वाऱ्याची उणीव नाही, जाणीवही नाही. अशा स्थितीत ते कसे राहिले असतील हे सांगणे अशक्यच आहे. ज्या ठिकाणी ते बसले होते तिथे एक मोठं वारूळ तयार झालेलं होतं. येणारे जाणारे लोक त्याकडे बघत होते, पण त्यात कुणी माणूस बसला असेल याची त्यांना जरासही कल्पना नव्हती. एक दिवस एक लाकूडतोड्या त्या जंगलात गेला. लाकडे तोडता तोडता त्याची कुऱ्हाड हातातून निसटली आणि त्या वारुळावर पडली. वारूळ फुटलं, कुऱ्हाड आतील साधूंच्या मांडीला जोरात लागली. रक्त वाहू लागलं. लाकूडतोड्या घाबरला. तो खाली उतरला, साधूजवळ गेला आणि त्यांना नमस्कार केला व तिथे न थांबता ताबडतोब जाऊन त्याने काही झाडपाला औषध आणलं आणि तो चुरडून त्यांचा रस त्यांच्या जखमेवर लावला. रक्त थांबलं, रक्त येणं थांबलं. त्याला मनोमन बरं वाटलं. मग तो स्वामींची चौकशी करू लागला, पण ते काहीच बोलत नव्हते. शेवटी लाकूडतोड्या तिथून तडक गावात गेला आणि तो सारा घडलेला प्रकार त्यांनी गावकऱ्यांना सांगितला. आणि क्षणाचा वेळ न करता गावातील सर्व मंडळी लाकूडतोड्यासोबत वारुळापाशी आली. पण त्यांना स्वामी तिथे दिसलेच नाहीत. ते कुठे गेले तेही त्यांना कळाले नाही. सारे लोक हताश होऊन घरी परतले. स्वामी तिथून निघाले. प्रथम ते काशीला गेले. जवळच गया, प्रयाग व इतर क्षेत्रस्थानी त्यांनी पाहिले. नंतर कलकत्त्याला थांबले. जगन्नाथपुरीला देखील गेले. तेथून फिरत फिरत स्वामी मंगळवेढ्याला आले आणि तिथे येऊन प्रकट झाले आणि त्या ठिकाणी राहू लागले. तर यापुढील कथा अतिशय सुंदर आहे, ती तुम्हाला पुन्हा उद्याच्या भागामध्ये ऐकायला मिळेल. तर ही आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, ज्यांनी चॅनलला भरभरून सपोर्ट दिला आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा शेवट करते. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.